नमस्कार मंडळी, चला तर उकळत्या पाण्यामध्ये अंडे टाकून कुठली रेसिपी बनवणार आहोत त्यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि हो, नवीन फीचर आलेलं आहे हाईप, तर व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईप आल्याबरोबर हाईपचे पॉईंट द्यायला सुद्धा विसरू नका, कारण तुम्ही केलेलं हाईप व्हिडिओला मोटिवेशन मिळते, तर त्यामुळे हाईप करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला माहीत नसेल तर लाईक केलं ना, लाईक केल्यानंतर हाईपचा सुद्धा ऑप्शन खाली शो करतो, त्यावरती जाऊन तुम्ही व्हिडिओला हाईप करू शकता. तर पहा, मस्त अशी भाजी बनवलेली आहे. तुम्ही म्हणाल की अंडा करीच तर आहे, यामध्ये नवीन काय आहे, तर खूप सारं नवीन आहे आणि एकदम वेगळ्या पद्धतीची ही भाजी बनवलेली आहे. तुमचासुद्धा आता बऱ्यापैकी ताण कमी होईल जर तुम्ही ही रेसिपी पाहितली तर, कारण बनवायला जितकी सोपी आहे ना, खायला तितकीच टेस्टी आहे. तर चला, इथे आपण उकळायला पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये ही भाजी बनवायची असेल तेवढ्या प्रमाणामध्ये इथे तुम्ही अंडे उकडून घेऊ शकता. इथे मी 4 अंडे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आता हे अंडे छान असे तडकेपर्यंत उकडून घ्यायचे आहे. अंडे ना छान असे उकडले गेले की त्याला तडा जातो, म्हणजे समजायचं अंडे उकडले गेले. आता अंडे उकडताय तोपर्यंत एक वाटण तयार करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून घेतलेलं खोबरं, 7-8 काजू घातलेली आहे, एक मीडियम साईजचा कांदा घातलाय, त्यानंतर कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे, तसंच 2 चमचे धनेसुद्धा घालून घेतलेले आहे. आता आलं लसूण पेस्ट सुद्धा वेगळी करायची नाही, त्यामध्येच आलं आणि लसूणसुद्धा टाकून घ्यायचं आहे. हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं. सुरुवातीला पाणी न घालताच वाटलं, त्यानंतर पाणी घालून पहा. अगदी मोजकं पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालून पातळ असा मसाला वाटायचा नाही, होईल तितक्या कमी पाण्यात मसाला वाटून घेतला. तोपर्यंत इकडे आपले अंडेसुद्धा उकडल्या गेलेले आहेत. तर तुम्हाला जवळून दाखवते, इथे अंड्याला ना चिरा गेलेले आहेत, म्हणजे परफेक्ट असे अंडे उकडले गेलेत. आता हे अंड्यांवरती थंड पाणी टाकून याची सालं काढून घ्यायची आहे. तर पहा, इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेऊया. तयार करून घेतलेला मसाला या तेलामध्ये घालायचा आहे. आपण आलं आणि लसूणसुद्धा यामध्ये काढलेलं असल्यामुळे तेलामध्ये तुम्हाला आलं लसूण सेपरेट घालायची गरज नाही. आता हाच मसाला आपल्याला तेलामध्ये चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे, कारण सुरुवातीला कच्चा असला की लगेचच यामध्ये तेल अब्झॉर्ब होतं आणि जोपर्यंत आपला मसाला तेल सोडत नाही ना तोपर्यंत मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तरच तुमची कुठलीही रेसिपी जी आहे ना तो परफेक्ट फॉलो केल्याशिवाय तर परफेक्ट बनणार नाही, त्यामुळे सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा. तर पहा, इथे आपण हा मसाला जो आहे ना तो चांगला मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे पूर्ण तेल आपल्या मसाल्याने ऑब्झर्व केलेलं आहे. आता कढईवरती झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून हा मसाला मी 2 ते 3 मिनिटे ठेवला होता. आता मसाला कच्चा असल्यामुळे इथे लगेच खाली कढईला चिकटला गेलेला आहे.
कमीत कमी वेळ आपल्याला झाकण ठेवून हा मसाला मधून मधून चेक करायचा आहे, नाहीतर खाली करपू शकतो. त्यामुळे ना मधून मधून चेक करून घ्यायचा आहे. खरंच तुमचा विश्वास बसणार नाही, इतकी सुंदर रेसिपी आणि इतकी सुंदर अशी भाजी तयार होते. त्यामुळे ना तुम्ही नक्की अशा पद्धतीने मसाला तयार करून एकदा तरी anda curry बनवून पहा, तर एकदम सुंदर, अतिशय सुंदर अशी रेसिपी होते. तर पहा, हा मसाला आपण चांगला परतवून घेतलेला आहे आणि आपल्या मसाल्याने ना तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. इथे तुम्हाला कडेने दिसतच असेल की मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये घरगुती मसाला, मटण मसाला आणि तशीच पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापरू शकता. आता मसाले व्यवस्थित असे ह्या म्हणजे कच्च्या वाटणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे कच्चं वाटण आहे ना एकदम चांगलं असं फ्राय झालेलं आहे, त्यामुळे यापासून होणारी भाजी अतिशय चविष्ट तयार होते. त्यामुळे ना तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा तरी ग्रेव्ही तयार करून पहा. ग्रेव्ही बनवायला अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते, पण ती तितकीच टेस्टी तयार होते. तुम्ही अगदी पाहुणे आले ना तरीसुद्धा ही ग्रेव्हीची भाजी बनवू शकता, तुमचं कौतुकच होईल. तर चला व्यवस्थित असे यामध्ये मसाले मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला उकळून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता पहा, लगेचच आपला मसाला थोडासा जरी हलवायचा ठेवला तर लगेच खालून तेलाच्या बुडबुड्या येत आहेत, म्हणजे मसाल्यातून तेल पूर्ण वेगळं होत आहे. तर इथे मी साईडलाच उकळून पाणी घेतलेलं आहे, तेच पाणी यामध्ये घातलेलं आहे. त्यामुळे काय होतं, कुठलीही तुम्ही कट येण्यासाठी जर भाजी बनवत असाल ना तर त्यामध्ये शक्य होईल तितकं उकळलेलंच पाणी आपल्याला यूज करायचं आहे. तर पहा, यामध्ये आता बऱ्याच वेळेला कच्च्या वाटणाचं सुद्धा भाज्या बनवतात, पण या पद्धतीने जर बनवली ना पूर्ण टिप्स फॉलो करून तर आणखीन चविष्ट होते. पहा, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं, कट केलेली कोथिंबीर घातली. भाजी ना 5 मिनिटे शिजवून घेऊया. भाजी 5 मिनिटे शिजल्यानंतर आपल्याला अंडे इथे सालं काढून कट करून घेतलेले आहे. तुम्ही हवं असल्यास हे अंडे थोडेसे फ्रायसुद्धा करू शकता, पण काहीच गरज पडत नाही. त्यामुळे असेच आहेत असेच आपल्याला इथे शिजलेल्या भाजीमध्ये सोडून द्यायचे आहे. तर कटसुद्धा अतिशय सुंदर असं ह्या भाजीला आलेला आहे. आता एक एक करून आपण यामध्ये सोडून देऊया. अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार होते. तर तुम्हाला दिसतच असेल अगदी तरीसुद्धा सुंदर अशी आलेली आहे. आणि आता पहा, इथे आपण जास्त वेळासाठी ही भाजी शिजवायची नाही, नाहीतर अंड्यामधला पल्प वेगळा होऊ शकतो किंवा भाजीमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे एखाद्या मिनिटासाठीच मंद गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि इथे सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता.
तर आता व्यवस्थित अशी भाजी शिजली, भाजीला कटसुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे. तसंच भाजीचा वास जर म्हणाल ना तर अक्षरशः घरभर वास पसरलेला आहे. इतकी सुंदर अशी भाजी झालेली आहे की तुम्हाला सांगायला सुद्धा खरंच इतकं छान वाटतंय की इतकी सुंदर ही भाजी तयार होते. खात्रीने सांगते, एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून पहा. आणि त्यानंतर हवं असल्यास तुम्ही चॅनलवरती येऊन व्हिडिओला लाईक करा, एकदा ट्राय करा आणि मग व्हिडिओला लाईक केलं ना तरीसुद्धा चालेल, इतकी खात्रीशीर ही भाजी तयार होते. तर पहा, थोड्या वेळासाठी इथे गॅस बंद करून आपण भाजी अशीच ठेवली होती आणि सुंदररित्या अशा आपल्या भाजीला कटसुद्धा आलेला आहे. कच्च्या वाटणापासून बनवली आहे यावरती तुमचासुद्धा विश्वास बसत नसेल, पण हो, तुमच्या समोरच मी कच्च्या वाटणापासून ही भाजी बनवलेली आहे आणि अतिशय अशी सुंदर भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही भाजी सर्व करूया. मस्त अशी आपली भाजी तर तयार आहे. भाजी आता सर्व करायला घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का, कारण तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरता, लाईकसुद्धा करायला विसरता, तसेच तुमची कमेंटसुद्धा करायला तुम्ही विसरता. तसंच तुम्ही कुठल्या शहरातून हा व्हिडिओ पाहताय ना ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचत आहेत. तर चला, आपलं ताट मस्त असं सजून तयार झालेलं आहे. आता तुमची जरी कितीही खायची इच्छा असेल ना तर तुम्ही काही खाऊ शकत नाही, त्यामुळे तुमच्या घरी नक्की अशा पद्धतीने बनवा आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमची भाजीसुद्धा अशीच चविष्ट आणि टेस्टी झाली होती की नव्हती. तर चला भेटूया नवीन एका अशाच युजफुल आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं हेल्दी आणि टेस्टी खात राहा. तर चला, धन्यवाद.